शेतकऱ्यांनो सावधान, बोगस पीक विमा काढल्यास आधार ब्लॉक लिस्टमध्ये जाणार, सगळ्या योजना बंद केल्या जाणार, सी एस सी चालकांचेही लायसन्स रद्द होणार. बोगस पीक विमा काढल्यास यापुढे शेतकऱ्यांवर कारवाई होणार आहे. अशा शेतकऱ्यांना पाच वर्षासाठी काळ्या यादीत टाकून शासनाच्या इतर योजनांसाठी आधार कार्ड ब्लॉक केले जाणार आहे. अशा शेतकऱ्यांना पीएम किसान, नमो किसान, लाडकी बहीण तसेच इतर अनुदानाच्या योजनांचाही लाभ मिळणार नाही. काही जिल्ह्यात गतवर्षी बोगस पीक विम्याचे मोठे पीक आले होते. काही प्रकरणे समोर आल्यानंतर शासनाने ही कडक पावले उचलली आहेत. सरकारने नुकतेच दोन हजार पंचवीस सव्वीस मधील खरीप आणि रब्बी हंगामासाठी विमा योजनेचा शासन आदेश काढला. यामध्ये सरकारने बोगस विमा अर्जावर कारवाई करण्याची तरतूद केली आहे. बोगस अर्ज करणाऱ्या शेतकऱ्यांवर फक्त आर्थिक दंड नव्हे तर थेट डिजिटल बहिष्कार टाकण्यात येणार आहे. बोगस अर्ज केल्याचे आढळल्यास शेतकऱ्यांचा आधार क्रमांक पाच वर्षांसाठी ब्लॅकलिस्ट केला जाईल. हा आधार नंबर शासनाच्या सर्व योजनांमधून अपात्र म्हणून बंद केला जाईल. यामुळे शेतकऱ्याला कोणतीही सरकारी मदत किंवा सवलत मिळणार नाही. यासोबतच सी एस सी चालकांचेही लायसन्स रद्द होणार आहे. त्यामुळे आता बोगस पीक विमा लाटणाऱ्या शेतकऱ्यांना आळा बसणार आहे.